नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण शिक्षक दिनानिमित्त मराठी एकदम सोपे, सहज करता येईल असे मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुप्रभात. आदरणीय मुख्याध्यापक, सर्वप्रिय शिक्षक आणि माझ्या मित्रांनो, सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस प्रत्येकाच्या जीवनात खूप महत्त्व आहे. शिक्षक दिनानिमित्त आम्ही येथे जमलो आहोत. हा दिवस त्या निस्वार्थ व्यक्तींचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे, जे या देशाचे भविष्य घडवत आहेत, जे मुलांना भविष्य देत आहेत. शिक्षक हे आमचे मार्गदर्शक आहेत, जे आम्हाला ज्ञान, बुद्धिमत्ता आणि चारित्र्य घडविण्यासाठी आपल्याला मदत करतात. शिक्षक दिन हा केवळ फुले आणि भेटवस्तू देण्याचा दिवस नाही, तर शिक्षकाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. शिक्षकामुळे आपले भविष्य घडतं. आपल्याला समाजाचे जबाबदार नागरिक बनवण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. शिक्षक आपल्याला मोठे स्वप्न पाहण्यास आणि स्वतःवर विश्वास ठेवण्यास प्रेरित करतात. शिक्षक दिनाच्या दिवशी माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं स्मरण केले जाते. त्यांचा असा विश्वास होता की शिक्षक म्हणजे केवळ ज्ञान मिळवणे नव्हे, तर सहानुभूती, करुणा आणि ज्ञान वाढविणे हा आहे. विद्यार्थी या नात्याने आपल्याला असे शिक्षक लाभले आहेत, जे केवळ ज्ञानच देत नाहीत, तर आपले आयुष्य घडवत आहेत. ते आपल्याला पाठ्यपुस्तकांच्या पलीकडे विचार करण्यास, प्रश्न विचारण्यास आणि आपल्या सभोवतालच्या जगाकडून शिकण्यास प्रोत्साहित करत असतात. मित्र हो, शिक्षकांचे समर्पण, संयम आणि कठोर परिश्रम लक्षात घेता शिक्षक दिनच नव्हे, तर कायम मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्याचे वचन देत त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा देशाच्या प्रगतीसाठी आपण वापर करूया. इतके बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद. आज आपण थोडक्यात छोटेसे असे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.